माझा खांदा गेले दोन तीन महिने फ्रोझन झालेला होता आणि नवल असं की आता येऊन इथं मला एक तास झाला नाही तर जे काय डॉक्टरनी ट्रीटमेंट दिली तेवढ्या वेळात माझा खांदा पुष्कळसा सुटलेला आहे आणि हाताच्या मुवमेंट्स आता उत्तम रीतीने होतात. हा हात मागे जात नव्हता, तर आता चांगल्यापैकी मागे जातो, असाही जातोय वरती. तर आश्चर्यकारक होऊन आल्यासारखं मला मात्र वाटतंय की तरी जादू झाली असावी अशा तऱ्हेचा हा अनुभव आहे.
तुमचं नाव आणि वय सांगा.
माझं नाव विजया अभ्यंकर आणि वय सत्तर आहे.
मी डॉक्टर सुरेश नार्वेकर. मला अचानकपणे कमरेचा त्रास सुरू झाला साधारण सप्टेंबर दोन हजार तीन ला. दवाखान्यात बसून उठताना मला प्रचंड कळा यायच्या पाठीत आणि कमरेतनं असे खाली त्राण गेल्यासारखं वाटायचं. सुरुवातीला मी लक्ष दिलं नाही, मी म्हटलं आपल्या कमरेचा त्रास आहे, व्यायाम करून कमी होईल. आणि जे नको ते व्यायाम करायला लागलो, जे नंतर लक्षात आलं की हे नको होते करायला, त्याने हा त्रास वाढला. आणि एक दिवशी मी डॉक्टर मिसेस नार्वेकरांना म्हटलं, आता माझ्या ताकदीबाहेर व्हायला लागले, कारण चालताना सुद्धा पायात माझ्या मुंग्या यायला लागल्या, चालता तर येईन असंच झालं आणि पायात पाय अडकायला लागले. असं शनिवार रात्र माझी अगदी अस्वस्थपणात गेली त्या आदल्या दिवशी. रविवारी त्या त्याच आठवड्याच्या रविवारी सकाळी मी डॉक्टर नातूंना फोन केला, ऑर्थोपेडिक सर्जन. ते म्हणाले आत्ता आत्ता एम आर आय कर आणि एम आर आय करून मला रिपोर्ट दे. एम आर आय करायला मी करून घेतल्यावर त्याच्यामध्ये त्यांनी दोन डिस्क डेसिकेट झालेल्या आणि मागच्या लिगामेंट प्लॅन ठीक झालेलं आणि त्याच्या प्रेशरमुळे सगळं पुढे वाडा एकविना जो असतो पुढे लोटला जाऊन नर्व रूट्सवर चौथ्या आणि पाचव्या प्रेशर आले. त्यांचं म्हणणं पडलं याच्यावर काही उपाय नाही, पहिल्यांदा तुम्ही झोपा, एक दहा पंधरा दिवस रेस्ट घेतल्या तर काय होतं बघूया. रेस्ट घेता घेता झोपलेलं असं पण मला बरं वाटत, उठलं की पुन्हा ती पायात उठताना कळ यायची. तर पंधरा दहा एक दिवसांनी नातू भेटायला आले, ते म्हणाले ही इम्प्रुव्हमेंट ठीक आहे पण असंच राहून चालणार नाही, मला वाटतं तुम्हाला ऑपरेशन करायची वेळ येणार, कारण हे एम आर आय सुद्धा असं आहे, ते लिगामेंट प्लॅन जर असं साफ करायला लागेल. मी त्या दृष्टीने विचार करायला लागलो, म्हटलं आता सदुसष्ट वय माझं, म्हणजे आता फिजिकली फिट असायला पाहिजे, कार्डियक फिटनेस पाहिजे, सगळं मला करायला लागणार आहे. आता ह्याच्यात काय करत असताना माझा भाचा श्रीकांत खोपकर एक दिवशी, तोही मोठा कन्सर्न होता या आजाराबद्दल काय करायचं, तो आला आणि त्याच्या मागोमाग डॉक्टर Paranjape माझ्या बेडरूम मध्ये हजर झाले. तो म्हणाले, हे Paranjape मुद्दाम घेऊन आलोय तुला, त्याला कुंडली चांगली करायची. तो मला म्हणाला तुझ्यासमोर ऑपरेशनच्या मला रस्ता दिसत नाही आता तुझ्या पोझिशन प्रमाणे, पण डॉक्टर परांजपेंना काही जर हे दिला वेळ दिलास तर कदाचित अजून तू वाचशील. मी म्हटलं ठीक आहे.
Acupuncture करणार. मी म्हटलं Acupuncture किती होते? म्हटलं खिळे बिळे टोचणार का तुम्ही? नाही म्हणाले, ते बारीक बारीक असतं, तुम्ही बघा तर खरं. आणि म्हणाले पाच दिवसात तुमचं हा त्रास सगळा कमी होऊन जाईल, तुम्ही दवाखान्यात पण जायला लागला. मला आश्चर्य वाटलं, मला खाली जाऊन जिना उतरता येत नव्हता. तर बघूया म्हटलं. पहिल्या दिवशी काही विशेष वाटलं नाही मला Acupuncture झाल्यावर. दुसऱ्या दिवशी पण फारसं नाही, पण तिसऱ्या दिवसापासून मला लक्षात यायला लागलं की मला उठून बाथरूममध्ये जाताना तुम्ही तेवढंच जायचो, तेव्हा मला Pain यायचं कमी झालं. पाचव्या दिवशी माझ्या चालायला जे त्राण नसायचं पायात ते मला त्राण आहे असं जाणवलं आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे खुशाल जा म्हणून सांगितलं, मी खुशाल दवाखान्यात गेलो. जवळजवळ दोन आठ तीन आठवडे, तिसऱ्या आठवड्यात मी दवाखान्यात पाय टाकला आणि काम करत होतो मी, पण मला जाणवत होतं की ते काय सगळं काय मोठं चांगलं नाही, फक्त मला पायात ताकद आली. तर मला एक पंधरा एक हे लागतील असं वाटतंय मला. म्हणजे ठीक आहे, आपण चल काय घ्यावं. दहा बारा हे झाल्यानंतर मला व्यवस्थित चालता यायला लागलं. पंधरा Acupuncture झाल्यावर मी थेट सबंध बाजारात फेरी मारून, तळ्याला फेरी मारून घरी आलो. त्याची मी एकदम खुश होतो. आणि काही होमिओपॅथी औषध चालू होतं मला मध्ये सर्दीसाठी, ते घेतल्यावर मला परत पुन्हा पाय दोन्ही लोळे पडल्यासारखे झाले. मी भयंकर घाबरून गेलो. डॉक्टर Paranjape म्हणाले असं घाबरायचं कारण नाही, हे आता लक्षात आलं की औषध बंद करायचं. मग असली सगळी औषध जी काय होती ती बंद करून टाकली आणि पुन्हा एक तीन चार Acupuncture झालं आणि पुन्हा नॉर्मल झालो. आणि इतकं ते कमी होता होता ते म्हणाले आपण ऑल्टरनेट करू. एक दिवसाआड पाच सहा झाली, मग आठवड्यात दोन झाली. नंतर मात्र मी अगदी ॲब्सोल्युटली नॉर्मल. मला फक्त एवढंच जाणवत होतं की पायामध्ये इकडनं तिकडनं थोडं थोडं तळपायाला थोडं थोडं सुन्नपणा येतो, पण तो पाय राहत नव्हता. कुठे इकडे येतो एकदा तिकडे येतो, तो अजूनही थोडासा थोडासा येतो. पण त्याचा मला मुख्य म्हणजे मला त्रास आता काहीच नाही. मी चालू शकतो, मी कितीही मैल चालू शकतो. मी आता उठून बसून मला काही दवाखान्यात मला तासन तास बसायला लागतं, तसं काही मला त्रास होत नाहीये. पण मुख्य गंमत म्हणजे मला ऑपरेशनचा काहीच त्रास नाही. आता असं मला खात्री ऑपरेशनची काहीच गरज नाही. आणि ह्या असं सगळं असताना आता डॉक्टर Paranjape किती धन्यवाद द्यावेत ते आता ज्याचं त्यांनीच ठरवावं.
आता आपण थोडीशी Acupressure, Acupuncture या पद्धतींबद्दल माहिती घेऊया. Acupressure आणि Acupuncture ह्या पद्धती चीन आणि कोरियामध्ये सुमारे दोन हजार वर्षे वापरात आहेत. ह्या पद्धतींचं मूळ असं की शरीरावरील विविक्षित बिंदूंवरती दाब देऊन किंवा सुया टोचून शरीरामधून वाहत असलेला प्राण किंवा एनर्जी याचा प्रवाह मोकळा करणं. योगामध्ये सांगितलेलं आहे की शरीरामध्ये बहात्तर नाड्या असतात आणि या बहात्तर नाड्यांमधून प्राणशक्ती आपल्या शरीरात खेळत असते. Acupuncture शास्त्र सुद्धा तेच सांगतं. ह्या Acupuncture प्रमाणे चौदा मुख्य मार्गांमधून, चौदा मुख्य प्रवाहांमधून, चौदा मुख्य मेरिडियन्स मधून शरीरामध्ये प्राणशक्ती फिरत असते आणि ज्या वेळेला ह्या प्रवाहांमध्ये या मेरिडियन्समध्ये काही कारणांनी अडथळा निर्माण होतो तेव्हा त्या त्या संबंधित आजार, दोष किंवा त्या प्रकारची लक्षणं मनुष्याला त्याच्या शरीरात दिसू लागतात. आणि जर हे दोष, हे आजार आपण त्या मेरिडियनशी संबंधित काम करून त्यामधले दोष किंवा त्यामधला अडसर दूर केला तर ती व्यक्ती झपाट्याने शारीरिक दुखण्यामधून बाहेर पडू शकते. थोडक्यात सांगायचं झालं तर Acupuncture चं शास्त्र किंवा Acupuncture चं टेक्निक म्हणजे गटार साफ करण्याचं टेक्निक आहे. ज्या वेळेला गटार तुंबलेले असतात त्यावेळेला आपण जे करतो की एखादा मॅनहोल, एखादं झाकण उघडतो, त्यामध्ये काठी घालतो आणि तुंबलेला भाग पुढे ढकलून किंवा हात घालून आत बाहेर काढून मोकळा करतो आणि गटारातलं साठलेलं पाणी वाहायला लागतं, दुर्गंधी नाहीशी होते, प्रवाह सुरू होतो आणि आजूबाजूला स्वास्थ्य, सुख, समृद्धी पसरू लागते. तेच कार्य Acupuncture मार्फत होतं. परंतु Acupuncture चे काही खास गुण असे आहेत की Acupuncture हे शारीरिक दोषांवरती, शारीरिक दुखण्यांवरती आणि विशेषतः हाडांच्या दुखण्याच्या संबंधित अतिशय प्रभावी आणि गुणकारी शास्त्र आहे. त्याचबरोबर Acupuncture चे रिझल्ट्स हे त्वचेसंबंधित रोगांवरती मला स्वतःला गेल्या काही वर्षात अतिशय उत्कृष्ट मिळालेले आहेत. सर्वसाधारणपणे असं म्हटलं जातं की इमर्जन्सीच्या वेळेला ॲलोपॅथीशिवाय दुसरा मार्ग नाही. ॲलोपॅथीमध्ये झटपट काम करण्याचा गुण आहे, परंतु Acupuncture मध्ये सुद्धा असे काही टेक्निक्स आहेत, असे काही विविक्षित बिंदू आहेत की ज्या बिंदूंवर योग्य ते काम केलं तर माणूस इमर्जन्सीमधून सुद्धा बाहेर येऊ शकतो. Acupuncture ही पद्धती सर्वसामान्यपणे कमरेची दुखणी, मानेची दुखणी, गुडघेदुखी किंवा हाडांसंबंधीचे विकार याबद्दल अतिशय उपयुक्त ठरते. त्याचप्रमाणे Acupuncture शास्त्रामुळे, Acupuncture च्या वापरामुळे पचन विषय विषयक तक्रारी सुद्धा अतिशय त्वरेने ठीक होतात. माझ्या गेल्या काही वर्षांच्या प्रॅक्टिसमध्ये कमरेची किंवा पाठीची, मणक्यांची ऑपरेशन्स किमान सहा ते सात रुग्णांची टळलेली आहेत केवळ Acupuncture चा वापर केल्यामुळे. आणि त्याला अतिशय खर्च थोडा येतो आणि वेळ सुद्धा फारच कमी लागतो असंच म्हणावं लागेल.
माझं नाव दीपाली देशमुख, राहणार शिवाजीनगर. मला मानेचा खूपच त्रास होत होता. आतापर्यंत मी पुष्कळ दवाखाने आणि औषधं माझी म्हणजे ट्रीटमेंट घेतली, पण त्यात काही मला अशी सुधारणा वाटली नाही. मानेचा एवढा त्रास होत होता की मला आशा संपली होती माझी की माझी डावी बाजू आता पूर्ण जाणार. आमच्या नातेवाईकांकडून मला डॉक्टर Paranjape चा पत्ता मिळाला आणि मी तशीच त्यांच्याकडे ट्रीटमेंटसाठी आली. आणि इथे आल्यानंतर सुरुवातीच्या दोन दिवसात मी घेतलेल्या ट्रीटमेंटमध्ये मला जवळजवळ शंभर टक्के गुण आला. त्यानंतरही त्यांनी दोन तीन दिवस ती ट्रीटमेंट चालू ठेवली आणि आता मला पूर्णतः बरं वाटतं, रिलॅक्स. आणि इथे आल्यावर एक प्रकारचं टेन्शन आणि शारीरिक त्रास होता तो माझा पूर्णतः गेलेला आहे आणि त्याबद्दल मी डॉक्टरांना धन्यवाद देणार आहे आणि तुम्ही याचा अवश्य फायदा घ्यावा असं मी सांगू इच्छिते.
मैं सुरेंद्र लाल कर्ण यहाँ पे टीवी मैकेनिक का काम करता हूँ और मेरे कमर में और ठेहुने में बहुत ज़्यादा दर्द रहती थी। मैं कई डॉक्टरों के पास गया लेकिन सही इलाज नहीं हो पाया। बाद में डॉक्टर Paranjape मिले और उन्होंने Acupuncture के बारे में बताया, लेकिन मुझे सहसा विश्वास नहीं हुआ था। मैं सोचा था जो पता नहीं कैसे करेंगे क्या करेंगे, लेकिन इन्होंने Acupuncture पद्धति से हमारा इलाज किया और उससे मुझे कमर और ठेहुने की दर्द में रिलीफ मिली और मैं करीब तीन चार महीने से बहुत अच्छा आराम महसूस कर रहा हूँ। इस पद्धति में सबसे पहले उन्होंने मुझे Acupuncture इंजेक्शन से उसका ट्रीटमेंट देना चालू किए, तो एक दिन के बाद मैं रोज आता था, तीन चार बार उन्होंने Acupuncture किया और उससे मुझे थोड़ा थोड़ा रिलीफ होने लगा। बाद में फिर दो दिन के बाद, फिर चार दिन के बाद, ऐसा करते करते एक महीना तक मेरी इलाज हुई और मैं करीब चार पांच महीने से अपने आप को अच्छा फील कर रहा हूँ। चार पांच महीने पहले ही इलाज किया गया था, लेकिन अभी भी हमारा जो पोजीशन है बहुत अच्छी है और मैं उम्मीद करता हूँ कि अब वो कमर या ठेहुने का दर्द नहीं होगा। इस दर्द के साथ साथ मुझे एक और शिकायत रहती थी कि मेरा पेट साफ नहीं होता था। उन्होंने एक दवा लिक्विड दिया, वो लिक्विड से मुझे बहुत फायदा हुआ। अब हमारा पेट हमेशा साफ होता है, पाचन शक्ति बढ़ गई है और स्मरण शक्ति भी हमारी पहले से ज्यादा हो गई है. मुझे सहसा विश्वास नहीं होता है, लेकिन ये छोटी सी बोतल में इन्होंने लिक्विड दिया और मुझे बहुत फायदा किया, जो एलोपैथिक या होम्योपैथिक से नामुमकिन था और जिस पे मैं विश्वास नहीं कर रहा था वो सही बात मैं सामने देखा हूँ और उस चीज को मैं मानता हूँ. बल्कि डॉक्टर के मुताबिक मैं सही समय पे आ नहीं पाता था, समय नहीं मिलता था, फिर भी उन्होंने जब भी जब भी आया तो आप Acupuncture और वो लिक्विड लेकर के मुझे आज हंड्रेड परसेंट ओके कर दिए हैं. आगे उम्मीद है कि अच्छा रहूंगा.